गेला तो जमाना ज्या जमान्यात आपल्याला नजर लागायची. आता फक्त घोडे लागतात घोडे. हा, बुक्कीत टेंगुळ कपाळावर डायरेक्ट येऊ.
सोड की तुझ्या आईचा.
मी तर असा मुलगा आहे जो स्वतःच्या अकाउंटचा पासवर्ड विसरून जातो आणि तुला लक्षात ठेवायला तू का पिक्चर मधली हिरोईन आहे का काय? हा शेमडे, जा घरी भांडे घास. येऊ.
जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग, जवा हसती ग जवा बघती ग हिरोनी वाणी दिसती ग.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
मेहनत ही आपल्या पप्पाकडनं शिका, संस्कार हे आपल्या आईकडनं शिका. आपल्या आयुष्याला कसे घोडे लावायचे हे फक्त आपल्या मित्रांकडनं शिका. हा, येऊ. स्वतःच्या बायकोवर एवढं प्रेम करा, शेजारच्या बाईनी पण म्हणलं पाहिजे, अय्या हा माझा नवरा असता तर किती भारी झाला असता ना. खरंय ना? येऊ.
खरंय की मग.
आता तुझा माझा गाजा वाजा,
वार माझ्या सोन्या,
तुझाच राजा.
वार माझ्या सोन्या.
थंडीच्या महिन्यात कुठं नाही जायचं, ओटावर घ्यायचं, ओटावर लावायचं. वॅसनील लो वॅसनील, बाकी काही नाही. इस्कोला काढायला वोटका झिंगालाला. हा, येऊ.
लिंबू मला मारिला गा, लिंबू मला मारिला.
आज ह्याच्यासोबत उद्या त्याच्यासोबत असे पळापळीचे धंदे आपण कधी करत नाही. एखाद्याला मनापासून जीव लावला ना तर त्याच्यासोबत गद्दारी आपण कधी करत नाही. येऊ.
जीवाला जीव पण देतो आपण, मैत्री अशीच करतो. किती बी काही होऊन जाऊ दे, चांगल्याला पुरून उरतो.
लाविला होता जिला जीव, तिलाच नाही माझी किव. लाविला होता जिला जीव, तिलाच नाही माझी किव. आठवण येता तिची मला पाणी डोळ्यातून वाहे. तिला माझं नशीब तीच माझ्या नशिबात नाही. जो मित्र सगळ्यात जोरात गाडी पळवतो ना, हे गाणं फक्त त्या मित्रासाठी. बजाव, शेअर करून टाका मित्राला. येऊ.
एक दिन मर जाएगा कुत्ते की मौत, जग में सब कहेंगे मर गया मादरचोद लाला.
ला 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 ला.
वातावरणाला दोष देऊन काहीच फायदा नाही, कारण यो महिनाच 12चा आहे. <laughs> इव.
मारली मिठी मला त्या नदीनं मारली मिठी, त्या नदीनं मारली मिठी मला त्या.
परीक्षा किती पण जवळ येऊन द्याव, पण आम्ही रील्स बघायचं काय कमीच करणार नाही, कारण जब तक है दम तब तक रील्स देखेंगे हम. ढकलवर बघ रील, ढकलवर बघ रील. अखिल भारतीय रील्स बघणारी संघटना. इव लावा ताकद. इव.
अव काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की.
ती मला म्हणायची मी तुला माझ्या हृदयात लॉक केलंय, पण आता तिनेच मला सगळीकडे ब्लॉक केले. चिमणी माझी उडून गेली. हा, इव.
अग चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
भावाच्या लग्नामध्ये या गाण्यावरती नाचायचं होतं, पण आमचा भाऊ काय लग्नच करणार. त्याग करा तुमच्या भावी नवर देवाला. लावा गाणं मग. येऊ.
जचते हैं देखो कैसे बड़े भैया, राम जी बिहाने चले सीता मैया.
माझ्या माग 56 कुत्रे आणि तू पण भोग, तू 57 होशील आणि तुझ्या सोबतचा 58 होईल. कसं? हा, येऊ.
मी आहे तमाशेवाली, मला बघू नका वर अन खाली.
भावा आता पेपर जवळ आलेत बरं, पोरींच्या मागं काही फिरू नको. उगा त्या पोरींच्या मागं लागून तू वचीन नापास आणि त्या पोरी होत्या पास. त्यामुळे म्हणतोय कर अभ्यास. मी तर करायलो बाबा, आता तू पण कर. <laughs> येऊ. थंडीच्या महिन्यात कुठं नाही जायचं, ओटावर घ्यायचं, ओटावर लावायचं. वॅसनील लो वॅसनील, बाकी काही नाही. इस्कोला काढायला वोटका झिंगालाला. येऊ.
लिंबू मला मारीला गा, लिंबू मला मारीला.
मी अगोदर कधीच शिवाय देत नव्हतो, पण मित्र तर असे भेटलेत त्यांना शिवाय दिल्याशिवाय कळतच नाही. तुलाच म्हणतोय नासके, काय बघायलास व्हिडिओ? हा <laughs> येऊ.
अग चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
नको मला रोज टोमणे मारू, रोजचीच भनभन तुझी बंद कर ग पारू. 31 डिसेंबरला सोडीन मी दारू, रोजचीच भन.
ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. 2025 पासन पोरींकडे बघायचं बंद. <laughs> हा, इव.
एक पोरगी.